नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाने रुग्णसेवेत उत्कृष्ट कामगिरी करून राज्यातील हजारो रुग्णांच्या जीवनात निरामय आरोग्याचा प्रकाश आणला आहे. या योजनेमुळे अनेक रुग्णांना अक्षरशः जीवनदान मिळत असल्याने ही योजना आता महाराष्ट्र राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी योजना ठरत असल्याचे प्रतिपादन राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले आहे. गोरगरीब गरजू रुग्णांना दुर्धर आणि महागड्या शस्त्रक्रियांसाठी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षातून थेट अर्थसहाय्य केले जात आहे. या योजनेमुळे रुग्णांचे प्राण वाचत असल्याने मुख्यमंत्री कार्यालयात आलेले एकही रुग्ण हा मदतीविना वंचित राहता कामा नये याची दक्षता घेण्याचे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहे. संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या सूचनेनुसार मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीमध्ये अनेक विविध आजारांचा समावेश देखील करण्यात आला असल्याची माहिती यावेळी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष प्रमुख मंगेश नरसिंह चिवटे यांनी दिली आहे. यामध्ये अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, कर्करोगावरील शस्त्रक्रिया, केमोथेरपी, डायलिसिस, जन्मतः मूकबधीर लहान मुलांसाठी अत्यावश्यक कॉकलिअर इम्प्लांट शस्त्रक्रिया, सर्व प्रकारचे अवयव प्रत्यारोपण शस्त्रक्रिया, रस्ते अपघात, विद्युत अपघात, भाजलेले रुग्ण, जन्मतः लहान मुलांच्या हृदय शस्त्रक्रिया आदींचा समावेश आहे. दुर्धर आजारासाठी ग्रस्त रुग्णांनी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असे आवाहन कक्षप्रमुख मंगेश नरसिंह चिवटे यांनी केले आहे.
नमस्कार. राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली गेले एक वर्ष दहा महिन्यांमध्ये मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाच्या माध्यमातून तब्बल अडीचशे कोटी रुपयांपेक्षा अधिक अर्थसहाय्य वितरित करण्यात आलंय. यामुळे दुर्धर आजारांनी ग्रस्त असलेल्या तब्बल तीस हजारपेक्षा अधिक रुग्णांचे प्राण वाचवण्यात आम्हाला यश आलंय. म्हणूनच मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी योजनेचा जास्तीत जास्त गरजू रुग्णांनी लाभ घ्यावा हे विनम्र आवाहन या निमित्तानं आम्ही करत आहोत. सोबतच मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीमध्ये अर्थसहाय्य मिळवण्याची प्रक्रिया आणि मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीमध्ये एखादं रुग्णालय अंगीकृत करण्याची म्हणजेच एम्पॅनलमेंट करण्याची प्रक्रिया, या दोन्ही प्रक्रिया निशुल्क आहेत, याचीही नोंद घ्यावी. धन्यवाद.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three two.